तुमच्या पण माउथ एरियाला काळा डार्क सर्कल झालेले आहेत का, तुमच्या डोळ्याच्या खाली काळे वर्तुळ झालेले आहेत किंवा ब्लॅक हेड झालेत, व्हाईट हेड झालेत किंवा सनबर्न झालेला आहे, तुम्हाला काही झालं असेल, तुम्हाला पार्लरला जायला वेळ नसेल तर तुम्हाला अगदी पाच मिनिटात मी फक्त एक टोमॅटोनं तुमचं चेहरा एकदम क्लीन करून देणार आहे. तुम्हाला कुठल्याच म्हणजे महागड्या वस्तूची गरज लागणार नाही. तुम्ही फक्त एकच टोमॅटो वापरून आणि फक्त दोन किचन किचनचे इंग्रेडिएंट वापरून आपला म्हणजे चेहरा क्लीन करू शकतो. तर सगळ्यात पहिले welcome and welcome back to my channel. माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Preity Priyanka. जर माझ्या चॅनलवर कोण नवीन आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझं प्रेझेंटेशन तुम्हाला थोडं देखील आवडलं असेल तर प्लीज माझ्या चॅनलला म्हणजे लाईक देखील करून जावा आणि मला थोडंसं मोटिवेट भेटतं. तर मी एक छोटंसं टोमॅटो घेतलेलं आहे. I hope सगळ्यांच्या घरी टोमॅटो अवेलेबल असतंच असतं, सगळ्यांच्या किचनमध्ये हे हिरो इंग्रेडिएंट आहे आपल्या म्हणजे फेससाठी. आणि ह्याच्यामुळे हे विटॅमिन सी न भरपूर भरलेलं असतं, त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे सॅलड वगैरे तुम्ही खाऊ शकता. भाजी तर आपण बनवू बनवतोच, पण तुम्ही कच्चं देखील खा, कारण की हे विटॅमिन सी असतं भरपूर याच्यामध्ये. तर ह्याला मधून मधून कापून घ्यायचंय, ह्याचं ज्यूस एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे आपल्याला. तर बघू शकता अशा प्रकारे. तर मी एक छोटंसं बाउल घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये थोडंसं मी बेसन घेत आहे. बेसन माहिती आहे तुम्हाला, आपल्या चेहऱ्यावरचं सगळं घाण क्लीन म्हणजे करून टाकतं आणि सनबर्न वगैरे झाला असेल ते पण पूर्ण क्लीन करतं. तर असं थोडंसं घ्यायचं. त्याच्यानंतर थोडीशी एक पिंच ऑफ कस्तुरी हळद घ्यायची, जे आंबे हळद म्हणतो आपण ते घ्यायचे. बघू शकता इतकंच घेतलेलं आहे. तुमच्याकडे कस्तुरी हळद नसेल तर प्लीज अवेलेबल करून घ्या, कारण की इतकं खूप छान आहे, अँटीबायोटिक आहे, म्हणजे अँटीसेप्टिक आहे आपल्या चेहऱ्यावरचं आणि एक ब्लिचिंगचं देखील काम करतं आपल्या चेहऱ्यावर. त्याच्यानंतर थोडंसं किंचित म्हणजे दूध टाकायचं किंवा तुम्ही दही देखील टाकू शकता. मी इथे दूध टाकत आहे, म्हणजे दूध न एकदम चेहरा क्लीन आणि क्लिन्झिंग करतं आपला चेहरा. आणि जे पण आपल्या माउथ एरियाला काळं म्हणजे वर्तुळ झालेले आहेत, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स, ते सगळं रिमूव्ह करून टाकतं. हे मधून मधून मी कापून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी अशा प्रकारे याचं ज्यूस घालत आहे याच्यामध्ये. ह्याला एक चांगलं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. तर बघू शकता. त्याच्यानंतर जे आपण टोमॅटो कापलेला आहे तर बघू शकता याच्यामध्ये खूपच ज्यूस आहे. आता सध्या उन्हाळा चालू आहे आणि खूप खूप सनटॅन देखील होतं आपल्या स्किनवरती. तर ह्याला म्हणजे आपण अगदी पाच मिनिटात घरातल्या घरात आपण हे करू शकतो. एक छोटासा टॉवेल वगैरे काहीतरी घ्या, म्हणजे तुमच्या कपडे वगैरे घाण व्हायला नको.
तर अशा प्रकारे तर हे असं घेऊन तुम्हाला काहीच करायची गरज नाही, फक्त रब करायचं आहे. तुमचा चेहरा, तुमचे कोपऱ्याला वगैरे काळा झाला असेल किंवा तुमच्या गुडघ्याला वगैरे काळा काळा झाला असेल, हे तुमची मान वगैरे काळं झाले असेल तर ते तुम्हाला इन्स्टंट ग्लो देतो तुमच्या. म्हणजे एक तुम्ही जर रोज करत राहिलाल तर तुमचे कोपरे वगैरे काळे झाले असेल किंवा काही झालं असेल ते निघून जातं सगळं. पाच मिनिटं एक चांगलं मसाज द्यायची आहे, स्क्रब करायचे आहे चेहऱ्याला. तुम्हाला अर्धाच टोमॅटो लागणार आहे पूर्ण. तुम्ही अर्धा जे उरलेला आहे तुम्ही हाताला म्हणजे मानाला वगैरे करून घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तुमची मान काळी झाली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण की हे व्हिटॅमिन सी असतं. व्हिटॅमिन सी न लवकर आपलं डार्कनेस वगैरे निघून जातं आणि डार्क धब्बे जे आहेत चेहऱ्यावर पिंपल झालेले आहेत किंवा डार्क स्पॉट राहिलेले आहेत जे पिंपलचे असतात, सगळ्यात पहिले तर जे पिंपल्स येतात स्किनवरती त्याला अजिबात फोडायचं नाही, त्याला छेडछाड करायचं नाही, ते स्वतः येतं स्वतः निघून जातं, त्याला काहीच करायचं नाही. जर तुम्ही त्याला छेडछाड केला तर तुम्ही ते म्हणजे एक काळं वर्तुळ सोडून जातो चेहऱ्यावरती. चांगलं मिश्रण तयार म्हणजे मी तुम्ही स्क्रब करून घ्या पाच मिनिटं. स्क्रब केल्यानंतर तुम्हाला हेच फेस पॅक पाच मिनिटं चेहऱ्यावर लावून ठेवायचं आहे. मी थोडंसं बेसन ॲड केलेलं आहे कारण की खूपच पातळ झालं होतं, जास्त म्हणजे टोमॅटोमध्ये जास्त ज्यूस होता म्हणून जास्त निघालं होतं. मी थोडंसं म्हणजे दूध देखील ॲड केलं होतं, त्याच्यामुळे दोन्ही जास्त म्हणजे पाणी पाणी झालं होतं. कुठल्या पण उपटनमध्ये आपण म्हणजे बेसन यूज करतो तर साक्षात आपण इथं आपल्या चेहऱ्याला यूज करत आहे, तर तुम्ही बघू शकता म्हणजे एकदम आपला चेहरा साफ होऊन जातो ते बेसनमुळं. जे पण सनबर्न वगैरे सनटॅन झालेलं आहे ते सगळं रिमूव्ह होऊन जातं. आता ऊन जास्त वाढलेलं आहे, आपल्या स्किनची खूप म्हणजे काळजी घ्यायची गरज आहे. तुम्ही जास्तीत जास्त पाणी पित जा, बॉडी हायड्रेट ठेवा जेवढं होईल तेवढं तुमच्या ह्याच्याने. तुम्ही जास्त जास्त म्हणजे काळजी घेतल्यानंतर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. बाहेर जाताना स्कार्फ वगैरे बांधून सनस्क्रीन लावायचा अजिबात विसरू नका, कारण की खूप ऊन झालेलं आहे. एक वेळा आपली स्किन डॅमेज झाल्यानंतर काहीही केलं तर कितीही पण पैसे घातले तर का म्हणजे व्यवस्थित होणार नाही आपली स्किन, त्याच्यामुळे तुम्ही जास्त लक्ष द्यायची गरज आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला तुम्हाला वाटलं असेल तर तुम्ही म्हणजे जे उरलेलं मिश्रण आहे तुम्ही मानावर हातावर वगैरे घासून घेऊ शकता. याला मी पाच मिनिटं असंच लावून ठेवणार आहे, फक्त पाच मिनिटं, जास्त सुकून पण द्यायचं नाही याला.
नॅचरल इन्ग्रेडियंटचं जे मजा आहे ना, आपल्या स्किनवरती जे ग्लो येतं ना, तुम्ही किती पण पैसे घालून म्हणजे त्याचं ग्लो अजिबात येणार नाही की तुम्हाला. फक्त नॅचरल इन्ग्रेडियंट जितकं स्ट्रॉंग असतात ना तितकं कुठलं पण नसतं आणि आपण ताजं यूज करत आहे आपल्या स्किनला. तर आता मी चेहरा धुवून दाखवणार आहे, इन्स्टंट तुम्हाला ग्लो दिसणार आहे चेहऱ्यावरती. तर चला मग चेहरा धुवून तुम्हाला रिझल्ट दाखवते मी. तर बघू शकता माझ्या स्किनवरती इन्स्टंट ग्लो दिसत असेल तुम्हाला. तुम्हाला अगदी पाच मिनिटात म्हणजे पार्लरमध्ये न जाता तुम्ही घरातल्या घरात नॅचरल इन्ग्रेडियंट वापरून आपल्या चेहऱ्याला एकदम क्लीन करू शकता. तुम्हाला जास्त महागाडे प्रोडक्ट यूजच करून किंवा फेशियल वगैरे करूनच चेहरा ग्लो दिसत नाही. तुम्ही घरातल्या घरात अगदी पाच मिनिटात करू शकता. तुमचे माउथ एरिया, तुमचे डार्क सर्कल्स काही पण असू दे, तुम्ही जर रोज हे रोज जरी केलं तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही, कारण की हे नॅचरल आहेत इन्ग्रेडियंट. तर त्याच्यानंतर जे आपण लावलेलं आहे त्याला लॉक करायचं आहे स्किनला. तर मी थोडंसं मॉइश्चरायझर घेत आहे, म्हणजे मॉइश्चरायझर तुमच्या स्किन वाईज घ्या. तुमची ऑइली स्किन असेल तर म्हणजे तुमच्या ऑइली स्किन सारखं घ्या, किंवा तुमची ड्राय स्किन असेल तर ड्राय स्किन सारखं घ्या. तर माझी स्किन थोडीशी कॉम्बिनेशन आहे, कधी ड्राय असते कधी ऑइल येतं, तसं मी घेतलेलं आहे. मॉइश्चरायझर लावून नंतर थोड्या वेळाने तुम्ही थो पाच मिनिटं ऑब्झर्व झाल्यानंतर तुम्हाला सनस्क्रीन यूज करायचं आहे. घरात जरी राहत असेल तर तुम्ही सनस्क्रीन लावायचं खूप गरज आहे, म्हणजे तुम्हाला लॉंग टाइम काहीच होणार नाही तुमच्या स्किनवरती. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला? थोडं जरी माझा व्हिडिओ आवडला असेल, माझे प्रेझेंटेशन आवडले असेल आणि माझी मेहनत तुम्हाला दिसत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मला थोडंसं मोटिवेट भेटतं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर, मला कमेंट केल्यानंतर. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. तुम्हाला काही वेगळं बघायचं असेल तर ते देखील नक्कीच सांगा. बाय अँड टेक केअर आणि उन्हा तुमची स्वतःची काळजी घ्या. बाय.